हां.
मी जेव्हा इथे आलो तेव्हा पाय भरपूर दुखत होता आणि उचलून पाय मी टाकत होतो. नंतर चार दिवसांत सगळं तेलपाणी झाल्यावर माझा पाय व्यवस्थित पावलं पडायला लागलेली आहे.
दुखणं किती होतं रात्री?
रात्री दुखणं ब काही लागत होत झालेलं नाही.
आता दुखणं रात्रीचं अजिबात नाही.
नाही नाही.
पूर्वी किती दुखायचं?
भरपूर झोप पण लागायची नाही.
हां.
रात्रभर नुसता जागा असायचो बसून.
असं किती महिनाभर?
होय.
महिनाभर अखंड झोप नाही नीट, दुखणं अचाट.
नऊ. अचाट.
आता चार दिवसात कसं आहे?
अगदी व्यवस्थित ओके.
छान. कुठनं आलेत तुम्ही?
पालशेत, गुहागर तालुका,
आणि कुठ आणि कुठे आले तिथे?
खेर्डी, परांजपे डॉक्टर.
बरं. आणि तुम्ही एकंदर समाधानी आहात जे काही काम जे काम चालू आहे त्यामध्ये?
समाधानी आहोत. होय, समाधानी आहोत.
छान छान, व्हेरी गुड. या. चांगलं बराच पाय सरळ टाकताय, म्हणजे वळून जे टाकला जायचं ना,
होय. होय होय.
व्हिडिओमध्ये चांगलंच कळेल.